नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता जे डेटा बनवायचं काम चालू झालेलं आहे, तर आज आपणाला नवी मुंबई आर टी ओकडून एक महत्त्वाची माहिती आलेली आहे की आता पंधरा वर्षाचा स्क्रॅपिंग ॲक्ट हा मन लागू झालेला आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ ध्यान देऊन ऐका, पूर्ण ऐका आणि सर्वांना शेअर करा, <coughs> तरच तुम्हाला ह्या कायद्याची माहिती क कळेल, जे वस्तुस्थिती काय आहे आणि कायदा काय आहे आणि आता काय होईल. पण प्रत्येकानं व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्रत्येकाला शेअर करा. महाराष्ट्रातील जनतेला कळून द्या की स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये आपली वाहनं कशी कॅन्सल होणार आहेत. आता केंद्र सरकार, राज्य सरकार याने पंधरा वर्षाची सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं ही पंधरा वर्षानंतर ती कॅन्सल होणार आहेत. म्हणजे मग एस टी महामंडळाच्या बस असून द्या, रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, बी एस टीची बस असून द्या, नगरपालिका परिवहन सेवा असून द्या, म्हणजे जेवढ्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं आहेत त्या स्कूल बस असून द्या, म्हणजे ही सर्व कॅन्सलेशनमध्ये गेलेली आहेत. म्हणजे त्या भंगारच होऊन जाणार, पुन्हा त्याचा काहीही नाही. तर ही एक महत्त्वाची माहिती आज आपणाला आलेली आहे. तर ती नवी मुंबईत महाराष्ट्रातील पन्नास आर टी ओपैकी आज ही माहिती जी पाठवलेली आहे नवी मुंबईच्या आर टी ओचं, आपण त्यांना माहिती मागितलेली होती की पंधरा वर्षाच्या पुढच्या मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांची संख्या किती आहे आणि वर्गवारीनुसार आकडेवारी द्यावी. त्यांनी आपणाला वर्गवारीनुसार ही आकडेवारी दिलेली आहे. आणि हे आर टी ओचं ह्या विषयाचं पहिलंच पत्र हे नवी मुंबई आर टी ओकडून मिळालेले आहे. अगदी त्याने योग्य पद्धतीनं माहिती आपणाला दिलेली आहे आणि अशीच महाराष्ट्रातील सर्व आर टी ओने माहिती देणं आवश्यक आहे, तरच ती आकडेवारी जुळेल. नाही तर ते बरेचसेच मग आर टी ओवाले उलटी सुलटी उत्तर देतात. आपण हे माहिती, हे दोन प्रश्न, चार प्रश्न अशा पद्धतीनं हे उत्तर देत असतात. तर नवी मुंबईच्या आर टी ओवाल्यांनी आपणाला जी माहिती दिलेली आहे, जवळजवळ साठ हजार एकशे छत्तीस वाहनं टोटल ही त्यांच्याकडं पंधरा वर्षाच्या पुढची आहेत. आणि जवळजवळ त्यातली जर ॲक्टिव्ह वाहनं जर म्हटलं तर बारा हजार सातशे बेचाळीस आहेत ॲक्टिव्ह वाहनं, बारा हजार सातशे बेचाळीस. आणि बाकीची सगळी वीस वर्षाच्या पुढची वाहनं आहेत. अस असं पंधरा वर्षाच्या पुढचे वाहनाचं मग त्याच्यात तुमच्या मोटरसायकलची संख्या ही जवळजवळ बेचाळीस हजार सहाशे पन्नास आहे आणि त्यात ॲक्टिव्ह वाहनं खाली सदतीसशे त्रेसष्ट आहेत. अशी ही सगळ्या आकडेवारी त्यांनी दिलेली आहेत. सर्वसाधारणपणे मोटरकार जे आहेत ते चौदा हजार तीनशे आहेत. पंधरा वर्षाची त्यांची फिटनेस एक्सपायर झालेली, म्हणजे पंधरा वर्ष पूर्ण झालेली, आता ते फिटनेसमध्येच बसू शकत नाहीत. मग सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस वर्ष असे पुढं आलं तर ही अशी वाहनांची आकडेवारी त्यांनी आपणाला दिलेली आहे. आणि जवळजवळ माहितीही आपल्या दृष्टीनं अपेक्षित माहिती होती ती जवळजवळ त्यांनी वर्गवारीनुसार साठ हजार एकशे छत्तीस वाहनं ही मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. ही वर्गवारीनुसार मग ह्याच्यात सगळीच तुमचं आलं. जर तुमची एखादी क्रेन असेल, डिलिव्हरी व्हॅन असेल, ट्रक असेल तर ह्या सगळ्याच ह्याच्यात ह्या कॅटेगरी जवळजवळ पस्तीस चौतीस कॅटेगरीत आहेत, ओमनी बस आहेत. म्हणजे ही त्यांनी जी आकडेवारी दिलेली आहे की जी काही त्यांच्या रजिस्टरला नोंद असेल ती त्यांनी दिलेली आहे. तर अशाच पद्धतीनं जर आर टी ओ अधिकाऱ्यांनी माहिती देणं हे गरजेचे आहे, अपेक्षित आहे. उलटंसुलटं काय उत्तरं देतात आर टी ओ अधिकारी, पण तसं न करता आर टी ओ अधिकाऱ्यांनी सुद्धा मूळ विषयाकडं लक्ष देणं गरजेचं आहे की स्क्रॅपिंग ॲक्टसाठी पंधरा वर्षाच्या मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्षाच्या पूर्ण झालेल्या वाहनांची आपण आकडेवारी मागितलेली आहे. मग त्याच्यात एक टप्पा आहे वीस वर्षाच्या वाहनांचा बी आहे. म्हणजे काय काय पंचवीस वर्षाचे असतील तर बाबा तुम्ही वीस वर्षाच्या टप्प्याच्या पुढं, पण तुम्ही पंधरा वर्षाच्या पुढची जरी तुम्ही दिली सा तरीही कॅटेगरीप्रमाणे हे आहे, योग्यच आपणाला डेटा जुळेल आणि लोकांना कुठंतरी न्याय मिळेल, हे मात्र विसरू नका. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि शेअर बी करत राहा. much vale mokashi YouTube चे व्हिडिओ पाहत जा की जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळत राहील, हे मात्र विसरू नका. स्क्रॅपिंग ॲक्टबद्दल आता जे डेटा बनवायचा चाललेला आहे, रिक्षाची परमिट बी बंद होतील आता लवकरच, म्हणजे आकडेवारी एक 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 पुढं येत राहील. आणि आपला व्हिडिओ शेअर करत जावा आणि प्रत्येकानं बघत जावा की जेणेकरून तुम्हाला माहिती कळेल. तर नवी मुंबईच्या आर टी ओ कार्यालयात जवळजवळ साठ हजार एकशे छत्तीस वाहनं ही पंधरा वर्षापुढील आहेत. आता ह्या वाहनांचं भवितव्य स्क्रॅपिंग ॲक्टमुळं कसं ठरेल, काय ठरेल, तो पुढचाच प्रश्न आहे. पण एवढी मात्र वाहनं आजच्या घडीला नवी मुंबई आर टी ओमध्ये आहेत आणि ही अधिकृत माहिती आहे, असं काय नाही. अधिकृत माहिती त्यांनी आपणाला पत्र बी दिलेलं आहे की अधिकृत माहिती डेटा बनवण्यासाठी लागत असते आणि त्यांनी आज आपणाला हे मिळालेलं आहे पत्र नवी मुंबई आर टी ओचं. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करत जावा आणि मूचवाला मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.